मी म्हणत होतो, दाजीचा फोन आला होता, त्यांना आहे ना.
काय ना माहितीये, इथून मागे घेतले सगळे काढून दिले त्यांनी मोजून कोरे.
ए काय ग, इकडे जरा काम आहे.
काय आले थांबा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला लक्षात आलंच असेल का व्हिडिओमध्ये काय. तर आज आहे ना बायकोचं माइंड चेक करणार आहे आपण, का हीच अशी का बाकीच्या बायका पण अशीच. त्यासाठी ना आज हा स्पेशलिस्ट बायकांसाठी व्हिडिओ बनवणार आहे मी, फक्त माइंड चेक करायला बायकोंचा. तोपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो ती आहे ना ती पलीकडे स्वयंपाक करू राहिली, तोपर्यंत आपण इकडे सेटिंग करून घेऊ आपण फोनवर. हॅलो, हा बोला ना, काय म्हणता? हा का एवढी काय गरज आली तुम्हाला पैशाची? हा का लय गरज आहे का? आता शक्यतो माझ्याकडे नाही आहे बरं का, पावस पाण्याचं नाही, काम काम नाही, धंदे नाही राहिले, काहीच नाही सध्या. तर मी एक काम करतो ना, मग मी आहे ना तिला विचारतो, तिच्याकडे असेल तर पाहतो, तिला विचारून आहे ना तुम्हाला परत आहे ना पाच दहा मिनिटांनी फोन करतो मग. ए काय ग, इकडे जरा काम आहे.
काय आले थांबा.
आ ये लवकर, पाऊस येईन, पाऊस भरलाय चांगला. काय चहा आणला का?
चहा करू सवरता पण तुम्हाला दम नाही का जरा?
अगं मी म्हणत होतो, दाजीचा फोन आला होता, त्यांना आहे ना पाच हजार रुपये अर्जंट लागते, लय महत्वाचं काम आहे त्यांचं.
काय
माझ्याकडे नाही आहे नेमकं अकाउंटला आज.
माझ्याकडं पण नाहीये द्यायला त्यांना बर का. त्यांना स्पष्ट सांगता येत नाही तुम्हाला, नाहीये माझ्या आमच्याकडे पैसे म्हणून.
द्या ते एवढे दोन चार दिवसात देईन म्हटलं तो.
हा ना माहितीये, इथून मागे घेतले सगळे काढून दिले त्यांनी मोजून कोरे. आले मोठे द्यायला पैसे.
पण अडचण असल्यावर माणसाला मदत करावं लागत.
माझ्याकडे नाहीये, माझ्या अकाउंटला झिरो बॅलन्स आहे. असेल तुम्हाला गरज तर तुम्ही कोणाकडून तरी द्या, असेल तुमच्या अकाउंटला, नाही तर कोणाकडून असेल तर द्या तुम्ही.
पण असं काय वागत, त्यांना गरज आज, त्यांना गरज आहे, उद्या आपल्याला गरज राहते ना.
नाहीये माझ्याकडं, कळलं
काय बोलते नाहीये माझ्याकडे,
तुम्हाला? असेल तर तुम तुमच्याकडे असेल तर तुम्ही द्या, माझ्याकडं नाहीये.
आपल्याला टाइम येत नाही का का असं? हा तुझ्याकडे आहे मला माहिती, तू बँकेत पडलेले.
नाहीये माझ्याकडं, झिरो बॅलन्स आहे माझा.
काय भंगार वागते का तू?
नाही भंगार नाहीये ना, पण डबल होणार आहे का काय?
पण असं तर देऊन टाक ना, काय गरज आहे ठेव, डबल होणार आहे का ठेवून?
मग ते देता का काढून? इथून मागे दिले, कोणते दिले होते त्यांनी पैसे? आले मोठे पैसे दे पैसे दे.
हा मग विचारतो त्याला, त्याला म्हंटल होतं मी का ते आल्यावर फोन करतो विचारून. हॅलो, हा म्हंटल ती नाही आहे म्हणते बुवा आता.
हा तिला म्हटलं दे, सध्या लय गरज आहे म्हटलं त्यांना, माझ्याकडे पण नाही, मला कामधंदे नाही ना.
काय नाही, स्पष्ट सांगा, नाहीये म्हणावं तिच्याकडं.
हा बोला तिच्या बरोबर, धर विचारा तुम्हीच मग जे आहे की नाही.
तुम्हीच घ्या बोलून, तुम दाजींशी, तुमच्या दाजींशी तुम्हीच घ्या बोलून.
धर बोल, धर.
हॅलो, अहो दाजी तुम्ही का? अहो त्यांनी असं सांगितलंच नाही ना मला. काय म्हणत्या? हा हा बरे बरे, हा बरी मी पण. हा का, एवढी काय गरज आली तुम्हाला? अहो त्यांनी मला सांगितलंच, तुमचं नाव नाही सांगितलं त्यांनी, ते फक्त म्हणे दाजींना लागत्या. मला वाटलं त्यांच्या दाजींना लागत्या काय. हा हा असं सांगतच नाही ना ते, तुमच्या दाजींचा फोन आहे, तुमचं नाव सांगितलं नाही, नुसते लागता गरज आहे त्यांना दे पटकन. मग असं कोणाला पण द्यायचं का? हा हाय हाय माझ्याकडे आहे, मी देते ना तुम्हाला. हा आता फोन पे मध्ये आहे, फोन पे मध्ये ना मी तुम्हाला आहे ना दहा पंधरा मिनिटात ते ना फोन पे मध्ये टाकून देते. हा हा आहे माझ्या अकाउंटला आहे.
किती मतलबी घेतो,
बर हा दहा पंधरा मिनिटात येऊन जातील तुम्हाला.
किती मतलबी मानावं तुला.
काय
हा किती लय किती मतलबी, स्वतःच स्वतःच गणगोतचं कळतं ना, नाही स्वतःच गणगोतचं कळतं.
किती मतलबी म्हणजे? मग कळतं ना मग, मग माझं मलाच देईल ना.
हा तुला देईन का?
हा
नाही दिलं त्याने मग तेव्हा एवढं पण मतलबी वागू नये. हे दाजी का आणि तेच दाजी का एकच सगळं सामान्य धरा लागतो. मतलबी नाही तर आहे माझ्याकडे, आहे माझ्याकडे, एवढं काय म्हटले नाहीये,
नाहीये माझ्याकडं, मी दुसऱ्या कोणाकडे तरी बघून देते. मग काय सांगणार, माझ्या अकाउंटला थोडी आहे. मोठे मतलबी.
मतलबी नाही तर तिकडचं गोनगत म्हटलं लगे पळत.
हा आता तिने माझ्याकडे ठेवाय दिल ते मीच तिला ते पैसे देणार दाजींना.
हा ना, तू सांगू राहिली मला ते लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नव्हते का तुला?
हा मग
मला सांगू राहिली का तुम्हाला?
कोणते आले, कोणते आले, कोणते आले?
कोणते आले नाही मला सांगू राहिली. अरे तुमच्यासारखं लाभाड नाही कोणी.
नाही तुम्हाला उधळायला तुम्हाला द्यावं लागतं ना, त्याच्यामुळं म्हणते तुम्ही कुठं देता आम्हाला?
हा, कळालं मला. मी आहे ना, मी हे लॉयल्टी चेक करण्यासाठी तेव्हा ते तिकडं कॅमेरा लावून ठेवलेला होता तिकडं, लॉयल्टी चेक करायला फक्त तुझं. सगळ्या लोकांसमोर कळू दे ना, सा- नाही नाही सगळ्या लोकांसमोर कळू दे ना, कळू दे ना लोकांना, माझे ना ते कळू दे ना समोर समोर काय असेल ते.
लोकांना कळू दे ना, कोण कळू दे? हा माझे ना ते, माझे ना ते, कळू दे ना समोर.